तर रामराम मंडळी, मी भारत पाटील सूळ, डोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, Jijau High-Tech Nursery. तर आज आपण हा विषय असा आहे की आज आपण मेन आपला आंबा मोहराच्या याच्यामध्ये ज्यावेळेस आपली थंडीचं प्रमाण वाढतं, तर आजचा जो विषय आहे आपला की आपल्या थंडीमध्ये आपल्या मोहरची, आंब्याच्या मोहरची काळजी कशी घ्यायची आपल्या काळजी, तर याच्यावर आपण एक सविस्तर बोलणार आहोत. मंडळी, आपला जो विषय होता की आपल्या थंडीमध्ये, अति थंडीमध्ये आपल्याला मोहराची काळजी कशी घ्यायची आहे, तर ते आपण सविस्तर सांगणार आहोत. दहा बारा डिग्री जे आपलं तापमान असतं तर त्या टायमात आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, तर याच्यावर म्हणजे मोहरवर पाणी, पाण्याचे फवारे हे पडले गेले पाहिजेत नाही. आणि दुसरा विषय म्हणजे दहा बारा डिग्रीच्या आत जर तापमान असलं तर आपल्याला रात्रीला म्हणजे आपण जे हे म्हणतो आपलं याचं धूर असतं, हे धूर सोडणं खूप आवश्यक आहे. थोडंफार त्या बागेमध्ये हीट आपल्याला ठेवणं पडते की जेणेकरून आपल्या बागेचं संरक्षण होऊ शकतं. तर पाणी व्यवस्थापन आपल्याला बागेला कसं करायचं आहे, तर आपल्याला वरतून म्हणजे आपण जे फवारे म्हणतो स्प्रिंकलरचे किंवा हे वरतून याच्यावर ह्या मोहरवर हा म्हणजे पाणी किंवा फुलं म्हणजे पडलं पाहिजे नाही पाणी, कारण त्यांना काय होतं, याला जी फुलकळी लागणारी आपली ती गळू शकते. तर याचे पाण्याचं खालून जे आपण ड्रीपनं पाणी सोडतो त्यावेळेस ज्यावेळेस मोहर आला त्यावेळेस आती त्या झाडाला ताण बसायला नको आणि जास्तही पाणी होण्याला नको, कारण की हलक्या हाताने ठिबकनं तुम्ही त्याला खालून पाणी सोड सोडू शकता कमी प्रमाणामध्ये, त्याचं लिमिट असावं लागतं की जेणेकरून आपलं जे मोहर येणार आहे आपल्यानंतर जी कळी आपली ग खाली गळली पाहिजेत नाही, तर त्याकरता आपल्याला खालून कमी प्रमाणात पाणी देणं आहे, जास्त बी नको आणि कमी बी नको. समोरचं असं आहे आपलं की रोग नियंत्रणाकरता आपल्याला बागेत काय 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 काळजी घ्यावी लागेल. तर आपल्या थंडीच्या दिवसामध्ये ज्यावेळेस धुकं पडतं त्या धुक्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा खूप प्र प्रादुर्भाव होतो बागावर. तर त्याकरता आपल्याला एक साधं मॅनकोझेब कार्बोनोझाईम याच्या फवारण्या जर केल्या तर अतिउत्तम होतं. त्याच्यामध्ये जे आपण कीटकनाशक म्हणतो ते कमी प्रमाणात मारलं तर काही हरकत नाही, पण जास्त नको ते, कारण त्याचा उलटा इफेक्ट आपल्या बा मोहरवर होतो. तर फक्त आपल्याला फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशकची फवारणी अत्यंत काळजी घेण्याची गरज आहे, कारण ह्या दिवसामध्ये काय असतं म्हणजे जमिनीमध्ये बऱ्याच ठिकाणी ओलावा असल्यामुळं धुकं पडतं आणि धुक्यामध्ये फक्त बुरशीचा म्हणजे भुरीचा रो प्रादुर्भाव जास्त होतो, त्याकरता फक्त आपल्याला तेवढी एक फवारणी घेणं खूप आवश्यक आहे. फुलोरा टिकवण्यासाठी पोषण व्यवस्था म्हणतो आपण त्याला, ते टिकवण्याकरता आपल्याला मायक्रोन्यूट्रन देणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये जे तीन घटक असतात मायक्रोन्यूट्रनमध्ये तर ते आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण त्यामध्ये काय होतं, मायक्रोन्यूट्रन जर आपण फवारा फवारणी केली तर आपल्याला म्हणजे जे फुलकळी आहे ती मजबूत होती आणि टिकती. त्याचा स्प्रे आपल्याला थंडीमध्ये घेणं खूप आवश्यक आहे. मॅग्नेशियम, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, बोरॅन आहे, आणि हे जे दोन तीन आपण आपण जर याच्यावर फवारले तर खूप आपल्याला फायदा होतो याच्यापासून.
पोषण व्यवस्थेमध्ये जे मायक्रोन्यूट्रंट आहे आपलं बोरान, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम, हे जे तिन्ही जे कामं असते, एक फुलगळ थांबवतं, एक चकाकी वाढवतं आणि एक जे आहे हे जे आपल्या मोहर असतो ह्या मोहरामध्ये मजबूत करतं. तर याच्यामध्ये जे आपलं एन पी के आहे, हे एन पी के आपण एक कमी प्रमाणात घ्यायचं, कारण हे जास्त नको आपल्याला, कारण एन पी के जर जास्त झाला तर त्याच्यावर दुष्परिणाम होऊ शकतात, तर ते लिमिटमध्ये ठेवायचं. तर वारा वाहत असताना आपल्या मोहरावर जे धूळ असते ही धूळ बसायला नको. धूळ बसली म्हणजे तिची गळचाळी झाली. आणि दुसरा विषय असा आहे की आजूबाजूला जे आपण नांगरणी म्हणा किंवा बाकीचे जड कामं करतो ते बी करायला नको, त्याचा एक दुष्परिणाम त्या मोहरावर होतो. तर वा वारा वाऱ्या दिशेने जे आपण म्हणतो आता ह्या साईडला आपला इकडं रस्ता असला किंवा काही असलं धुळा आहे तर त्या आडोशीला थोडं काहीतरी असं एक तुम्हाला नेट म्हणा काहीतरी लावायला खूप चांगलं आहे. तर ह्या बागेचं व्यवस्थापन तुम्हाला मी पूर्ण सांगितलेलं आहे. एवढी जर तुम्ही काळजी घेतली बागाची तर आपला मोहर आणि कळी ही उत्तम प्रकारे टिकू शकते आणि पुढं आपल्याला त्या बागेचा खूप फायदा होऊ शकतो. तर आपल्या जे चॅनल आहे यूट्यूबचं, याच्यावर असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही टाकत राहतो आणि त्या माहिती शेतकऱ्यांना ही याचा फायदा हो त्याकरता आम्ही मोहरापासून तर पूर्ण फळ लागेपर्यंत हे पूर्ण व्हिडिओ याच्यानंतर टाकत राहू. तर आपलं जे चॅनल आहे यावर तुम्ही तुम्हाला माहिती आवडल्यास तर आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि आपल्याकडं जर तुम्हाला नवीन आंबा लागवड करायची असेल तर आमच्या Jijau High-Tech Nursery तुम्ही रोपं घेऊ शकता, कारण आपला मदर प्लांट स्वतःचा असल्यामुळं आणि शासन मान्यता असल्यामुळं तुम्ही आपल्याकडून रोपे घेऊ शकता आणि तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मिळेल. ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना रोपं देतो तर आम्ही शेतावर जाऊन त्या जमिनीची निवड करतो, माती परीक्षण करतो आणि शेतकऱ्याला ह्या पारंपरिक शेतीला फाटा देत आपण आधुनिक पद्धतीनं जर आंबा लागवड केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला या शेतीला फायदा होतो आणि आर्थिक याच्यामधून हा शेतकरी सक्षम होऊ शकतो, कारण खूप गरजा शेतकऱ्याच्या असतात. तर बराचसे आता या आंबा लागवडीकडे वळलेले आहे. आंबा असं फळ आहे की ते मार्केटमध्ये कधीही पडून राहत नाही. शे घरी आपलं म्हणजे म्हणतो बाकीच्या फळाचा विषय जर धरला, आंबा हे सगळ्याच आवडीचं फळ आहे आणि विशेष म्हणजे केशर, केशरला चॅलेंज नाही. हा व्हिडिओ आवडल्यास माहितीचा तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करू शकता, फॉलो करू शकता आणि माझा नंबर आहे मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस दहा आणि दुसरा नंबर आहे नव्वद एकोणपन्नास चौदा एक्केचाळीस झिरो नऊ. तर मी भारत पाटील सूळ. तर नमस्कार मंडळी, राम राम.